नमस्कार मित्रांनो, भारत निवडणूक आयोगाकडून तीनशे पंचेचाळीस नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया सुरू. भारत निवडणूक आयोगाने मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक आयुक्त डॉक्टर सुखबीर सिंग संधू आणि डॉक्टर विवेक जोशी यांच्या उपस्थितीत तीनशे पंचेचाळीस नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षाची नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. हे पक्ष दोन हजार एकोणीसपासून सहा वर्षात एकही निवडणुकीत सहभागी झालेले नाहीत आणि त्यांचे कार्यालय देशात कुठेही अस्तित्वात नाही असे आढळले आहे. सध्या निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत अठ्ठावीसशेहून अधिक नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्ष आहेत. त्यापैकी अनेक पक्षांनी म्हणून नोंदणीसाठी आवश्यक असलेल्या अटी पूर्ण केलेल्या नाहीत. त्यामुळे आयोगाने देशव्यापी पडताळणी मोहीम हाती घेतली असून सध्या तीनशे पंचेचाळीस पक्षांची निवड करण्यात आली आहे. अमान अन्यायकारकपणे नोंदणी रद्द होऊ नये यासाठी संबंधित राज्याच्या व केंद्रशासित प्रदेशाच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना या पक्षा पक्षांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यांना या पक्षांना त्यांच्या बाजू आणि भूमिका मांडण्याची संधी दिली जाईल. अंतिम निर्णय निवडणूक आयोग घेणार आहे. नमस्कार, बातमी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.